क्रांतीवीर वचनरक्षक कक्कय्या ढोर समाजाच्या वतीने रविवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हुतात्मा स्मृती मंदिरात देशव्यापी महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. या महामेळाव्याविषयी विचारविनिमय करण्यासाठी बुधवारी सायंकाळी शॉप नंबर आठ एकशे दहा एकशे अकरा एकशे बारा क्राऊन रेसिडेन्सी रेल्वे लाईन सोलापूर येथील संपर्क कार्यालयात समाजातील महिलांसाठी विशेष बैठक संपन्न झाली. या बैठकीस निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे व पालिकेचे माजी जनसंपर्क अधिकारी सच्चिदानंद वटकर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. समाजाच्या देशव्यापी महामेळाव्याबाबत जनजागृतीची गरज आहे. या महामेळाव्यास महिलांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रेखा वटकर व शारदा शिंदे यांनी आपल्या मनोगतातून केले.
एकोणतीस जून रोजी जो महामेळावा घेण्यात येणार आहे तो आपल्या आरक्षणासंदर्भात घेण्यात येणार आहे आणि यासाठी जी आपल्या समाजातील इतर सगळे म्हणजे स सर्व संस्था आहेत त्या सगळ्या संस्था एकत्र येऊन सगळे मतभेद विसरून हे आपल्या पुढच्या पिढीसाठी जर यांनी आता जर प्रयत्न केले तर आपला समाज वाचणार आहे आरक्षणापासून. आरक्षण आपलं कोणी काढून घेणार नाही, एवढीच विनंती आहे आपल्या समाज बा बांधव आणि भगिनींना. माझी एवढीच विनंती आहे की या दिवशी सर्वांनी आपल्या मुलांसहित हजर राहावे ही विनंती.
वीरशैव कक्कय्या समाज आपल्या समाजातर्फे एकोणतीस तारखेला जो काही मेळावा घेण्यात येणार आहे आरक्षण संदर्भात, शैक्षणिक संदर्भात, तर त्यावेळेस सर्व ग्रुप म्हणजे सर्व मंडळातील सर्वांनी एकत्रित येऊन जास्तीत जास्त बहुसंख्येने उपस्थित राहावे आणि इतर गावातील पण म्हणजे राज्यातून पण लोक येणार आहेत, तर त्याला आपण सगळ्यांनी प्रतिसाद देऊन द्यावे एवढीच मी आवाहन करते सर्वांना.
या बैठकीस ॲडव्होकेट विद्या कटकदोंड, प्रभावती वटकर, सविता कावळे, छाया नारायणकर, आशा शिंदे, संगीता कोकणे, ज्योती नारायणकर, किरण नारायणकर, सरस्वती शिंदे, कांचन वटकर, वैष्णवी शिंदे, रेश्मा सोनकवडे, महानंदा शिंदे, संगीता इंगळे, सुनंदा इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. समाजाच्या देशव्यापी महामेळावा संघटितपणे यशस्वी करावा असे आवाहन पालिकेचे माजी जनसंपर्क अधिकारी सच्चिदानंद वटकर व समाजसेविका संगीता जोगदनकर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
समाजातला पुरुष वर्ग पुढे येतो, पण महिला वर्ग जर पुढे आला तर त्या संघटनेची शक्ती चौपट वाढते. म्हणून खास आवर्जून सगळ्याच गट तट विसरून सगळ्या महिला इथे एकत्र आलेल्या आहेत आणि एकत्र येऊन एकोणतीस जूनला जे हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये अखिल भारतीय पातळीवर ढोर समाजांचा मेळावा होणार आहे. त्या मेळाव्यासाठी या सगळ्या शक्ती एकवटून तो यशस्वी करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि या मेळाव्यासाठी विशेषतः शिंदे साहेब, प्रणितीताई शिंदे, रत्नमाला सवणूरपासून सगळे आजी माजी आमदार, खासदार व उच्चस्तरीय अधिकारी, आजी माजी अधिकारी आणि उद्योगपती या सगळे एकूण एक झाडून सगळे सुमारे सहाशेपर्यंत लोक हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये आजला जमतील असं आम्हाला त्यांचे निरोप आलेले आहेत.
आरक्षण हे आपलं गेल्यातच जमा आहे, तर त्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन लढा द्यायचा आहे. म्हणूनच हे मीटिंग म्हणूनच हे मीटिंग आपण एकोणतीस तारखेला मोठ्या प्रमाणात घेत आहोत. तर त्याचं वेळ ठिकाण आणि वेळ ठिकाण त्याचं सांगितलं जाईल, ग्रुपवर त्याचं वेळ ठिकाण येईल. तसेच समाजातील महिला वर्ग, पुरुष वर्ग जे सोलापुरात आहे आणि सोलापूरच्या बाहेरील जे आहेत बाहेर नातेवाईक वगैरे, त्यांनाही हे आवाहन करते की त्या सर्वांनी मिटिंगला यायचं आहे. आणि हे जो आपण रथ चालू केलेला आहे आपल्या समाजाचा, वीरशैव कक्कय्या महाराजांनी त्यांचं पूर्ण आयुष्य आपल्या समाजासाठी वेचलेलं आहे, तर त्यांची ती आठवण ठेवून आपण आपल्या समाज जिवंत ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि हा जो लढा चालू ठेवलेला आहे, ह्या लढ्याला एकत्र येऊन बळ देऊन आपण हा लढा जिंकायचाच आहे. तर सर्वांनी एकोणतीस तारखेच्या मिटिंगला हवं अवश्य उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करते. Thank you.
या महामेळाव्याबाबत तपशीलवार विचारविनिमय करण्याबाबत समाजाचे ज्येष्ठ नेते सुधीर करटमल यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता समाज कल्याण केंद्र रंगभवन येथे बैठक आयोजित केली आहे. या बैठकीस तमाम समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे.